हाय, sukhamantraमध्ये स्वागत. आज मी सकाळी सकाळी मॉर्निंग वॉकला आले. शेतीच्या कामातून जरा आता उसंत मिळालेली आहे आणि सकाळचा वेळ हा जरा तब्येतीसाठी पण द्यायला पाहिजे आहे हे कळायला लागलं आता. आम्ही आता समुद्रावरती मॉर्निंग वॉकला येऊ शकतो हे अहोभाग्य आहे कोकणातल्या माणसांचं. हा मोठा प्रशस्त असा बीच आमच्या जवळच आहे, बागेच्या अगदीच जवळ हा समुद्रकिनारा आहे आमच्या. आणि कोकणामध्ये जर फिरायला कोणाला यायचं असेल तर आवर्जून सांगावंसं वाटतं की हा जो महिना आहे आत्ताचा अत्यंत फिरायला कोकणामध्ये छान आहे. आल्हाददायक वातावरण आहे. कोहरा बघू शकता या बाजूला, अजून थंडीचा कोहरा इकडचा उतरलेला सुद्धा नाही आहे. घड्याळामध्ये जवळजवळ 7, सव्वा सात व्हायला आलेत आणि अत्यंत आल्हाददायक असं वातावरण आहे इथे. खूप थंडगार असा वारा आहे जो नाकाला सहनसुद्धा होत नाही आता आणि अतिशय सुंदर असं वातावरण आहे. हा समुद्रकिनारा जो दिसतोय, बीच जो दिसतोय आमचा, हा पूर्ण तुम्ही इथे बघू शकताय की किती स्वच्छ आहे आणि निर्मनुष्य आहे. इथे खूप काहीही कोणत्याही प्रकारची गडबड गोंधळ असा समुद्रकिनाऱ्यावर आमच्या नाही आहे. नशिबाने अजून आमचा किनारा असा अशा प्रकारचा राहिला आहे, हेच आमचं नशीब आहे की आम्ही इथे या स्वच्छ किनाऱ्यावरती फिरू शकतोय आणि नाकाने आम्ही स्वच्छ हवा इथे घेऊ शकतोय. जवळपास मी आता 1.5 ते 2 किलोमीटर चालत आलेली आहे. संपूर्ण हा दिसतोय हा बीच आहे. या बीचवरती संपूर्ण निर्मनुष्य आहे हा बीच आमचा. आत्ता सकाळचे लोक फक्त चालायला येणारे फक्त इथे येतात. त्या बाजूला पूर्ण हा समुद्र आहे, परंतु काहीही तिकडे दिसत नाही अशी परिस्थिती आहे आता. फक्त आणि फक्त शांत समुद्र आहे आणि चालण्याचा आनंद खूप सारा इथे घेता येतो. त्या बाजूला बघू शकता आत्ता आत्ता पक्षी जायला लागले आहेत आणि आता सूर्यनारायण पण थोडा थोडा वर आला इकडे. आणि ह्या बाजूला आमच्या इकडचा जो एरिया आहे याला आमच्याकडे खडप म्हणतात, कातळ, कातळ खडप हा एरिया आहे इकडे. हा पूर्ण इकडे दिसतोय जो काळा तो पूर्ण कातळ आहे इकडे. या कातळामध्ये पण पाणी भरतं, या बाजूला भरती आली पूर्ण भरतीच्या वेळेला ह्या कातळांमध्ये पण पाणी असतं. आणि विविध प्रकारचे इकडे शिंपले मिळतील आता मला. शंख शिंपले थोडेसे मी जाता जाता जमवणार आहे पिशवीमध्ये आणि मग मी घरी जाणार आहे. या इथे मी आता थोडेसे शंख शिंपले टिपते आहे जे खाली दिसत आहेत छान छान मला. हा बघा केवढा सुंदर इथे शिंपला आहे, हा शंख आहे हा मोठा. ही एक अशी कवडी सदृश्य एक गोष्ट इथे आहे. आमच्या इकडे ह्याला मुळे म्हणतात. आणि ह्या प्रकारचे खूपच शिंपले ह्याच्यामध्ये आहेत. हे इथे बघू शकता की किती बारीक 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 शिंपले ह्याच्यामध्ये आहेत, ज्याचा उपयोग काहीतरी आम्ही हस्तकलेच्या वस्तू तयार करण्यासाठी करतो. जेव्हा वेळ असेल आणि कंटाळा आला असेल त्यासाठी जरा वेळ जाण्याचं एक साधनसुद्धा इथे होतं की आम्ही इथला शंख शिंपले टिपून नेले तर आमचाही वेळ छान स्पेंड होतो. या कातळाच्या बाजूला संपूर्ण हे शिंपल्यांनी भरलेलं आहे. विविध प्रकारचे शिंपले, शंख, छोटे छोटे शिंपल्या असं सगळं काही ह्याच्यामध्ये भरलेलं आहे.
आणि ह्याच्यामध्ये मी आता एक कवडी म्हणून प्रकार येतो, माळा आपण नवरात्रामध्ये कवडीच्या देवीला पण घालतो, कवडी अर्पण करतो षष्ठीला देवीला, तर त्या प्रकारची कवडी मला मिळते का मी इथे बघते आता. ती कवडी ही आपल्याला लक्ष्मीदायक असते असं म्हणतात, तर ती कवडी तुम्हाला मिळाली इथे तर जरूर ती गल्ल्यामध्ये ठेवायची असते आपल्या पैशाच्या. तर ती मी आता इथे शोधायचा प्रयत्न करते. एवढ्या साऱ्या शिंपल्यामध्ये मला नक्कीच कुठेतरी ती मिळेल. 4 कवड्या मला इथे मिळाल्यात. एक स्वच्छ पांढरी आहे, 2 लालसर आणि 2 काळपट अशा आहेत. पण ही कवडी आहे जी की तुम्हाला लक्ष्मीदायक असते. सूर्यनारायण बाहेर येतोय छान डोंगराच्या पाठीमागून. अत्यंत विलोभनीय असं अत्यंतिक हे दृश्य आहे आणि हे कोकणात बघायला मिळतं खरोखरच. सुरूबन आहे आमच्याकडे लावलेलं इकडे. हे संपूर्ण सुरू आता बऱ्यापैकी मोठे झालेत. इकडे एक निसर्ग म्हणून वादळ झालं होतं, त्या वादळाच्या वेळी इकडचे संपूर्ण सुरू नष्ट झाले होते, परंतु ह्या 4 वर्षामध्ये परत नव्याने उभारी घेतलाय संपूर्ण निसर्गाने आणि अत्यंत सुंदर असं विलोभनीय असं दृश्य आम्हाला रोज बघायला मिळत आहे. रोज समुद्रावर जेव्हा जेव्हा यावं ना त्यावेळेला काहीतरी वेगवेगळं बघायला मिळतं. असं वाटतं की रात्री चित्राचा ब्रश घेऊन देव येत असावा आणि नवीन नवीन चित्र इथे रेखाटून जात असावा, असं म्हणायला काय हरकत नाही. ज्याचं कवी मन आहे त्याला कळेल की हे खरोखरच दृश्य विलोभनीय असतं आणि खरंच रोज वेगळं दृश्य आम्हाला समुद्रावर बघायला मिळतं. पूर्वेच्या देवा तुझे सूर्यदेव नाव, प्रभातीच येसी सारा जागवीत गाव. खरोखर ही उक्तीप्रमाणे सूर्यनारायण छानपैकी वरती आलाय, आता पूर्ण दिसतोय मला इथून समोर. आणि हे दृश्य डोळ्यांना माझ्या खूपच आल्हाददायक वाटतंय आणि छान सोनेरी किरणं पडली आहेत, संपूर्ण जशी झाडं सुवर्णाने माखल्यासारखी वाटतायत. इतका विलोभनीय दृश्य आणि इतकं विलोभनीय दृश्य आणि शिवाय इतका शांतता आणि सुंदर समुद्र किनारा लाभलेला आमचा हा कोकणातला गाव आहे. ज्यांना ज्यांना शक्य असेल त्यांनी जरूर या आणि ह्याचा सगळ्याचा आनंद तुम्ही पण घ्या. सुट्ट्यांच्या दिवसामध्ये 2 दिवस शांततेला आलात तर खरोखरच शांतता तुम्हाला अनुभवायला नक्की मिळेल. इथे गजबजाट नसलेला हा एरिया आहे, खूपच शांत आहे आणि छान शांतता पण उपभोगू शकताय आणि शिवाय ह्या सगळ्या निसर्गाचा आनंद घेऊ शकताय. अशा प्रकारची कोकणातली आमची ही सकाळ सुंदर होते एकदम. गुड मॉर्निंग हे नुसतं म्हणायला नाही तर आमच्याकडची मॉर्निंग खरोखर गुड असते कोकणातली. त्यामुळे जरूर एकदा कोकणाला भेट द्या. प्रत्येकाला जेव्हा जेव्हा जमेल त्या त्यावेळेला आमच्या कोकणाला जरूर भेट द्या.